2/1/2025चे बाजारभाव. गवार 50 ते 80 रुपये, भेंडी 20 ते 40 रुपये, टोमॅटो 5 ते 12 रुपये, वाटाणा 25 ते 45 रुपये, घेवडा 10 ते 20 रुपये, दोडका 20 ते 40 रुपये, मिरची 20 ते 40 रुपये, भोपळा 4 ते 8 रुपये, काकडी 12 ते 20 रुपये, हिरवी काकडी 12 ते 20 रुपये,
नाही, उशीरच झाला जेवायला.
फाफडा 10 ते 20 रुपये, कारले 15 ते 30 रुपये, डांगर 5 ते 10 रुपये, फ्लावर 3 ते 6 रुपये, कोबी 2 ते 6 रुपये,
काही नाही, तुमचं आवरलं का?
वांगी 5 ते 14 रुपये, ढोबळी 20 ते 35 रुपये, तोंडली 20 ते 40 रुपये, शेवगा 50 ते 90 रुपये,
नाही, आता जेवायचं आम्हाला पण.
चवळी 15 ते 35 रुपये, घोसाळी 10 ते 18 रुपये,
मीटिंग चालू आहे ना, त्यांना जायचं.
कोथिंबीर 2 ते 6 रुपये जोडी, मेथी 2 ते 6 रुपये जोडी,
मीटिंग होती, मग आत्ताच जेवले तर आता घरी जाते.
शेपू 3 ते 8 रुपये जोडी, पुदिना 3 ते 6 रुपये जोडी, बीन्स 10 ते 25 रुपये,
जायचं भाळवणीला.
भुईमुग शेंग 45 ते 70 रुपये, गाजर 15 ते 25 रुपये, बीट 10 ते 22 रुपये, डेमसे 10 ते 18 रुपये,
हा, भाळवणी. हा, बहुतेक अजून निघालेच नाही घरून.
आले 15 ते 30 रुपये, भरीत वांगे 10 ते 20 रुपये,
घरूनच नाही निघाले म्हणलं.
जळगाव वांगे 10 ते 20 रुपये, पालक 2 ते 5 रुपये जोडी, कांदापात 5 ते 10 रुपये जोडी, स्वीटकॉर्न 12 ते 18 रुपये, कलिंगड 5 ते 10 रुपये, खरबूज 15 ते 30 रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा.